हरियाणामधली परिस्थिती बघा. हरियाणामध्ये झालं काय? निवडणूक लागली आहे, प्रचार सुरू झाला. हरियाणामध्ये आज परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार तिकीट परत करतायत, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडणुकीतून माघार घेतायत, कारण हरियाणाच्या शेतकऱ्यांनी सांगितलंय की ज्यांनी आम्हाला नाडलं त्यांना आम्ही सोडणार नाही. आणि हाच निकाल आता महाराष्ट्रातल्या जनतेनं घ्यायची गरज आहे, कारण आवळा देऊन कोहळा काढण्याची ही परिस्थिती आहे. म्हणजे आता कदाचित दिवाळीच्या आसपास निवडणुका लागतील. दिवाळीच्या आसपास जर निवडणुका लागल्या तर आमच्या माता भगिनींनी नक्की हा विचार केला पाहिजे. गोडे तेल 100चं 125 झालं, किती? 130. आणि खोबरं कितीच झालं? 150च 190. म्हणजे खोबरं वाढलं 40 रुपयांनी, तेल वाढलं 30 रुपयांनी. दिवाळीला करंजा तळणार कशा? दिवाळीला करंजा तळायच्या आधी हा हिशोब करावा लागेल का किलो माग जर एवढा भाव पडला तर 1500 रुपये कुठं गेले तेच कळलं नाही. आणि मग आवळा देऊन कोहळा ज्यांनी काढला त्या भारतीय जनता पक्षाला हद्दपार करण्याशिवाय आता गत्यंतर नाही भावांनो.